शेतकऱ्यांचं दुधाचं नुकसान होते, सप्लाय कमी होतो आणि डिमांड जास्त. दोनशे ते तीनशे लिटर दूध जास्त खरेदी करतो मी रोजची. स्वतःचं पनीर जेव्हा मार्केटमध्ये बनवून विक्री सुरू केली,
मला सांगा हे कसं असते, म्हणजे हे काय चालते, कसं चालते, काय असते नक्की?
मोबाईल ॲपमध्ये सर्व सुविधा आहेत.
नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत असे उद्योग करणारे व्यक्ती आहेत जे की आपण म्हणतो दूध संकलन असेल, त्यावरती मग प्रोडक्ट असतील की समजा तूप असेल, त्यानंतर बासुंदी असेल किंवा पनीर असेल, त्या गोष्टी कशा बनतात, त्याच्यामधून त्यांनी सृष्टी Dairy नावाची एक Dairy चालू करून म्हणजे त्याच्यामध्ये चार पाच त्यांच्या ब्रांच आहेत. त्यानंतर त्यांचं सर्व जे प्रोसेसिंग युनिट आहे त्याबद्दल पूर्ण माहिती घेणारे, त्यांनी सुरुवात कशी केली आणि आतापर्यंत काय काय गोष्टी करणार आहेत आणि पुढं त्यांना कसं हे चालवायचं आहे त्याबद्दल आपण पूर्ण माहिती त्यांच्याकडून घेणार. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर मला सांगा की तुमचं नावापासून सुरुवात करा आणि मला सांगा की सुरुवात कशी केली तुम्ही याबद्दल या Dairy ची.
अच्छा, माझं नाव मनोज विलासराव जाधव. मी राहणार तसा मूळ वाकदचा आहे आम्ही. पण आमचे करड्याला शेती आणि आजोबा आजी करड्याला राहायची. त्यानंतर वडिलांनी आमच्या रिसोडला येऊन एक व्यवसाय चालू केला, समजा भाजीपाल्याचा. आणि त्या व्यवसायामधून मी जवळजवळ आज चाळीस वर्ष झाले रिसोडलाच राहतो मी. लहानपणापासून माझ्या माझं बालपण रिसोडलाच गेलं. त्यानंतर दोन हजार दहाला मी दूध संकलन केंद्र सुरू केलं होतं. दूध संकलन केंद्र सुरू केल्याच्या नंतर रिसोडच्या परिसरातील जे दूध उत्पादक होते त्यांचं दूध सकाळी संकलन समजा हॉटेलवर किंवा ते घरगुती उकड्यावर वाटायचे. ते वाटणं झाल्याच्या नंतर कोणाला जर दूध पाहिजे असलं तर मिळायचं नाही, अशी सोय सुविधा नव्हती कुठेच. आणि जर ग्राहकांना दूध पाहिजे तर मिळत नव्हतं आणि दूधवाल्या शेतकऱ्यांनाही उशिरा दूध कोणाला देता येत नव्हतं, कारण तेव्हा त्यांच्याकडं बी एम सी असते आमची दूध ठेवायचं, जे बल्क मिल्क कूलर म्हणतो, दूध ठेवायचं स्टोरेज किंवा डीप फ्रीज, या सुविधा कमी होत्या. तर दोन हजार दहाला मग मी एक आपल्या रिसोड तालुक्याची, वाशिम जिल्ह्याची एक गरज ओळखली की बुवा आपल्या शेतकऱ्यांना याची खूप गरज आहे आणि शेतीपूरक व्यवसाय दुधाचा असून शेतकऱ्यांचं दुधाचं नुकसान होते, दूध ठेवण्याचे त्यांच्याकडं सुविधा नाही आणि ग्राहकांकडेही कुठलीही दूध पॅकेटचं दूध घेतल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून मी खुल्लं म्हशीचं दूध किंवा गाईचं दूध शेतकऱ्यांना त्यांच्या दुधापासून ग्राहकांपर्यंत पोहोचण्याकरिता एक मधातला दुवा म्हणून आम्ही एक सृष्टी Dairy नावाने रिसोडला सुरुवात केली. आज आमच्या रिसोड शहरामध्ये दूध बऱ्यापैकी आम्ही संकलन करतो आणि प्रक्रिया पण करतो.
मग तुमची ही जी सृष्टी Dairy आहे ती दोन हजार दहामध्ये चालू झाली का?
हो, दोन हजार दहाला सुरुवात केली आम्ही.
आता आपण बघतो की बाबा की आपण बघितलं पण की पनीर असेल किंवा दूध असेल ह्या गोष्टी होतात समजा इथं तयार यामध्ये.
हो.
तर आपण आता बऱ्याचशा ह्याच्यात बघतो की भेसळ बऱ्याचशा गोष्टीत होते, दुधात असेल, पनीरात असेल, बासुंदी करताना पण आपण बरेचसे प्रोडक्ट बाहेर बघतो.
अच्छा. हो,
तर तुमच्या या सृष्टीच्या डेअरीमध्ये आपण जे बघितलं तर तिच्यावर तुम्ही कसं सांगाल की बाबा याच्यामध्ये भेसळ न होता कशा आपण तयार करतो त्याबद्दल?
बरोबर आहे. हम्म, हम्म. अच्छा.
हम्म.
आता काय आहे की आपल्या रिसोड तालुक्यातलं जवळजवळ माझ्याकडं दहा ते पंधरा गावातून दूध येते. जे दूध उत्पादक शेतकरी आहेत यांना चांगलं दूध विक्री करायसाठी मार्केट आपण तयार करून दिलेलं आहे. आणि आपल्या इकडं मोठ्या शहरासारखी अशी लोकसंख्या भरपूर नसल्यामुळं <clears throat> demand आणि सप्लाय व्यवस्थित होतो. जसं की आपल्याकडे जेवढं दूध उत्पादन होते तेवढं आपली विक्री पण होऊन राहिली आहे. असं मोठ्या शहरामध्ये कसं आहे की सप्लाय कमी होतो आणि डिमांड जास्त आहे, म्हणून तिथं ते शेतकऱ्याच्या नावाखाली दुसरे लोक समजा काही भेसळ करून विकतात.
हम्म.
तसा प्रकार आपल्या इथं व्हायचं कारण नाही. कारण काय की आहे याच मालाला थोडी पाहिजे तेवढीच डिमांड आहे. जास्त जर डिमांड वाढली तर भविष्यात कोण काय करेल हे सांगता येत नाही.
हम्म.
पण आपण क्वालिटीच्या आणि क्वांटिटीच्या भरोश्यावर मी आज टिकून आहे. माझी Dairy सुरू झाल्यापासून भरपूर डेऱ्या आल्या, पण भरपूर जणांनी प्रयत्न केला की बुवा यांचं कसं बंद होईल आणि आपलं चालेल, पण तरी आपण क्वालिटी क्वांटिटी देऊन आज मार्केटमध्ये व्यवस्थित टिकून आहे.
हो. हम्म.
आणि आपली जी क्वालिटी आहे, पनीरची असेल, दुधाची असेल, तुपाची, श्रीखंड, बासुंदी, खवा, पेढा, तर आम्ही आमचं चांगलं देण्याचा प्रयत्न केल्यामुळेच आम्ही टिकून आहे. आणि आज आमचा कुठलाही पदार्थ आम्ही टिकवण्यासाठी त्यात कुठलेही काही ॲसेन्स ॲड करून किंवा त्यात ॲसिड म्हणून आपण ज्याला की म्हणतो फूड सेफ्टीनं हे दिलेले समजा काही प्रिझर्वेटिव्ह, ते ॲड न करता आपण ते देतो, जेणेकरून आपला माल कंपनीपेक्षा थोडा लवकर नाही टिकला जास्त दिवस तर चालेल, पण शेतकऱ्याला किंवा ग्राहकाला हानिकारक पदार्थ द्यायचे नाही याचा आपण पुरेपूर प्रयत्न करतो.
हम्म. नियम. हो.
म्हणून आपले आज पदार्थ रिसोड आणि रिसोडच्या परिसरात खूप बऱ्यापैकी चांगले लोक नावाने घेतात.
तर आता मला प्रश्न विचारायचा होता, बाबा एखादा मोठा एखादा हे असते ग्राहक असते, तो त्याची रिक्वायरमेंट घेऊन येते समजा की बाबा पन्नास किलो मला एवढा पेढा लागेल किंवा बाबा काही गोष्टी लागतील मला जास्त, बासुंदी लागेल जास्त समजा, मग त्याचं कसं तुम्ही एखादं मॅनेजमेंट करून ती रिक्वायरमेंट क्वालिटी क्वांटिटी करून त्या गोष्टी कशी देता मग त्याला पुढे?
अच्छा. हो हो. अच्छा.
हम्म.
आता परिस्थिती काय आहे की माझं दूध संकलन सध्या माझ्या चार दुकानवरती विक्री होऊन माझ्याकडं सध्या दोनशे ते तीनशे लिटर दूध जास्त खरेदी करतो मी रोजची.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामध्ये जर मला समजा एखाद्या लग्नाची पनीरची ऑर्डर आली पन्नास किलोची, तर माझ्याजवळ दूध आहे म्हणून मी दोन दिवसाचं दूध ॲडजस्ट करून मी ते दोन दिवसाच्या दुधात ते पन्ना पन्नास किलो पनीर तयार करू शकतो.
हां. हम्म.
पनीरची ऑर्डर आल्याच्या नंतर एखादा सण आला, आम्हाला पेढ्याची ऑर्डर आली किंवा मग पेढ्या जर दुकानमध्ये जास्त लागत असला तर मग मी ते एक दोन दिवसाचं दूध व्यवस्थित मागचं पुढं व्यवस्थित हँडल करून ते साठा करून त्याचा पदार्थात रूपांतर करतो.
हम्म. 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 बरं.
आणि ते करण्यासाठी माझ्याजवळ माझे स्टोरेज कॅपॅसिटी वाढवलेली आहे की जेणेकरून माझ्याकडं जर दोन हजार लिटर दूध येत असेल रोज तर माझ्याकडे तीन हजार लिटर दूध ठेवण्याची क्षमतेची भांडे ठेवलेली आहेत.
हम्म. हम्म.
माझ्याकडं जनरेटर सेट आहे, माझ्याकडं बॉयलर आहे, माझ्याकडं खवा मशीन आहेत गॅसवर चालणाऱ्या. मी जसंही डिमांड वाढेल त्याच्या अगोदर आम्ही त्याची तयारी करून ठेवतो, त्याच्यामुळे ते डिमांड आणि सप्लाय आमचं व्यवस्थित होते. आणि एवढं करून जर आमच्याकडून एखाद्या ऑर्डर मोठी आली आणि आमच्याकडं पदार्थ नसले तर आम्ही सांगून देतो की बुवा आमच्याकडून एवढं होत नाही, कारण आम्ही दुसऱ्याचा माल आणून विक्री करण्याचा प्रयत्न करत नाही.
हम्म. तर आता ही सर्व गोष्ट आपण बघितली आहे, तर यामध्ये आव्हानं काय येतात की बाबा असं ही मला अडचण आली आणि तुम्हाला असं वाटलं कधी की बाबा ही खूप मोठी अडचण आली, आता मी ही गोष्टी सोडून देतो, असं होते का कधी?
दोन हजार दहाला जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा दूध संकलन करताना काही आव्हानं अशी आली होती की बुवा शेतकरी सकाळ संध्याकाळचं दूध एकच वेळ आणत होते.
हम्म. हम्म.
काही शेतकरी उन्हाळाभर म्हशी दूध कमी देतात म्हणून उन्हाळ्यात दुधाच्या म्हशी ठेवायचे नाही आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यात म्हशी हिरवा चारा मिळतो म्हणून दूध वाढवायचं.
हम्म. हां.
मग अशा वेळी मला सुरुवाती सुरुवातीला खूप अडचण आली. शिकण्यात थोडासा वेळ गेला, दोन तीन वर्ष चांगल्यापैकी अनुभव येत गेले.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये काय झालं की मग जे दोन वेळ संकलन करायची सवय शेतकऱ्यांना दूध डेअरीवर द्यायची सवय नव्हती ती आम्ही सुरू केली.
हम्म.
आज माझं दोन वेळेत संकलन होते, त्याच्यामुळं दूध आणि दुधाची जी क्वालिटी आहे की ते ताजंच दूध दोन टाईम खरेदी केलं जाते.
आता मला सांगा की या डेअरीमध्ये कोणते कोणते पदार्थ तयार होतात आणि ते कशा पद्धतीने होतात, म्हणजे प्रोसेस काय असते नक्की त्याची?
अच्छा, सुरुवातीला मेन पदार्थ जो आहे आमचा म्हणजे कच्चा माल म्हणजे दूध.
हम्म.
आम्ही दोन वेळेत फॅट चेक करून, एस एन एफ चेक करून, जे की गव्हर्नमेंटचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सनुसार आम्ही दूध खरेदी करतो.
हम्म.
म्हणजे आम्ही कुठलंही दूध ठरवून घेतलं बाबा या लागलं दूध आणि त्याचे काहीतरी विक्री करा किंवा पदार्थ करा असं काम कुठलंच करत नाही.
हम्म. बरोबर.
आम्ही प्रत्येक शेतकऱ्याचं दूध फॅट चेक करून घेतो, त्याची क्वालिटी, क्वांटिटी, वास सगळ्या गोष्टी चेक करतो आणि नंतर ते आमच्या बी एम सीमध्ये स्टोअर करतो.
हम्म. हम्म.
स्टोअर केल्याच्या नंतर त्या बी एम सीमध्ये चार डिग्रीवर थंड करतो. थंड केल्याच्यामुळं काय होते की त्यात नको असलेला बॅक्टेरिया वाढत नाही.
हम्म.
ते थंड दूध ठेवल्यामुळं आमचा नको असलेल्या बॅक्टेरियाची वाढ होणं तिथेच थांबते.
बरोबर, बरोबर. हम्म.
नाहीतर दुधात खूप लवकर बॅक्टेरिया वाढून दूध आंबट व्हायला लागते. आमच्याजवळचं दूध आंबट होणार नाही, कारण आमच्याकडं स्टोअर कॅपॅसिटी चांगली आहे.
हम्म. चांगली.
ते चांगलं दूध आम्ही पदार्थासाठी नेत असताना सगळ्यात पहिला आमचा जास्त विकल्या जाणारा पदार्थ म्हणजे आमचा पनीर आहे. कारण आम्ही सुरुवातीला जेव्हा दुकान सुरू केलं तेव्हा पनीर विक्री जा होत नव्हतं, पण आम्ही स्वतःचं पनीर जेव्हा मार्केटमध्ये बनवून विक्री सुरू केली तर आज आमचं मार्केटमध्ये बऱ्यापैकी पनीर विकल्या जाते. खूप मार्केटमध्ये जेवढं पनीर जात असेल त्याच्यापेक्षा अर्धं पनीर आमचंच जाते. बऱ्याचशा हॉटेलवर, रिसॉर्टच्या आमच्या इथूनच पनीर जाते. पण काही जणांना स्वस्त पाहिजे, त्याला आपला पर्याय नाही, आपण स्वतःचा पदार्थ बनवतो.
बरे.
त्यात पनीर आहे, पनीरनंतर आपण तूप बनवतो, श्रीखंड बनवतो, पेढा बनवतो, खवा बनवतो, बासुंदी बनवतो आणि दही बनवतो.
हं.
हे सगळे पदार्थ आपण ज्या चवीचे पाहिजे, जसे ग्राहकांना, जसं की दही आंबट पाहिजे नाही म्हणून आपण पहिले इरजन्न दही लावायचो, तर ते बंद करून आपण जसं कंपन्यावाले कल्चर वापरतात लॅबमधलं, तसं आपण कल्चर यूज करून आता दह्याचा पदार्थ बनवतो, दही बनवतो, जे की आंबट लागणार नाही.
बरोबर. हं. हं.
आणि त्याच्यानंतर आपण तूप बनवतो. तूप आपण घरच्या रईसारखं तूप बनवतो, रई लावून आणि दाणेदार तूप एकदम पांढऱ्या कलरचं तूप बनवून विकतो. त्यानंतर आपल्या इथं बासुंदी पहिले विकल्या जायची नाही, आता आपण बाराही महिने बासुंदी विकतो.
बस. हं.
दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण पाहिजे तेवढी बासुंदी करून दुकानाला स्टोअर करतो आणि ती विक्री करतो.
आता लोक बरेच म्हणतात समजा की दुग्ध व्यवसाय असेल, त्या रिलेटेड समजा काही बिझनेस असेल की ते परवडत नाही आणि जे काही युवक असतात अं, त्यांना बऱ्याचशे असे बिझनेस करायचे बी आहेत पण तर एक हा प्रश्न आहे की बाबा परवडत नाही आणि दुसरा असा प्रश्न आहे की बाबा की नवीन ज्याला करायचं असेल तर त्यांनी कशी या क्षेत्रामध्ये उतरायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे.
हम्म. अच्छा, हो, व्यवसाय करायचा. हम्म. अच्छा, आता कसं आहे, आपल्या इकडं बऱ्याचपैकी सगळेच लोक शेती हा मेन मुख्य व्यवसाय करतात आणि ज्याला गावाकडे शेती करायची तर त्या शेतीला एक जोडधंदा म्हणून तुमचा दुधाचा जो व्यवसाय असू शकतो, भाजीपाल्याचा असू शकतो किंवा तुम्ही दुसरा कुठलाही शेती करून जो व्यवसाय करता येतो तो जोडधंदा म्हणता येईल.
हम्म. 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 बरोबर.
मग आता शेती करत असताना जर समजा शेतकऱ्याच्या शेतात जर चारा मिळतो हिरवा, की जो की हिरवा चारा तुमच्या धुऱ्यावरचं गवत असेल किंवा मग तुम्ही सोयाबीन काढल्यानंतर त्याचं कुटार असेल किंवा हरभऱ्याचं कुटार असेल, मग तुमचा जर चारा कोणीतरी घेऊन म्हशी पाळत असेल विकत घेऊन, तर मग तुम्ही तुमच्या घरचं कुटार, घरचा चारा जर तुम्ही व्यवस्थित स्टोअर केला तर तुम्हाला दूध व्यवसाय करायला काय हरकत आहे.
हम्म. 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 हो. हो. हो.
अशा पद्धतीनं आपण जर स्वतःचा व्यवसाय म्हणून जर केला तर बऱ्यापैकी आपण दोन म्हशीपासून जर सुरुवात केली तर आज माझ्याकडे दूध देणारे शेतकरी आज माझ्या या दोन हजार दहापासून पंधरा वर्षात मी बरेच जण पाहिले की त्यांचा व्यवसाय हा वाढत चाललेला आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते वाढवत नेत आहेत, ज्यांना करायचा नाही ते आहे त्यात वडिलोपार्जित अजून व्यवसाय कमी करत आहेत.
बरोबर आहे.
त्याला काय, ज्याला करायचं ते करते, असं माझं एक निरीक्षण आहे.
बरोबर. हो.
आपण व्यवसाय जर केला तर कुठल्याच व्यवसायात काहीच नाही वाढ होणार असं होणार नाही, कारण जेणेकरून प्रत्येक क्षेत्रात वाढ होतच चाललेली.
बरोबर. बरोबर.
आणि दूध एक असा पदार्थ आहे की जगात सगळ्यात जास्त उत्पादन भारताचं आहे आणि भारत सगळ्यात जास्त दूध उत्पादन करणारा देश आज आहे.
दही. हम्म.
फक्त त्याला थोड्या प्रमाणात आता प्रक्रियेमध्ये थोडं रूपांतर केलं तर आपले पदार्थ बाहेरही जायला तयार आहेत.
बरोबर.
आपण ते करायला पाहिजे.
तर मला विचारायचं होतं की बाबा आता अं, कोणचं पण आपण बिझनेस असेल तर आपण बघतो की बाबा त्यामध्ये विश्वास महत्वाचा आहे की पैसा, तर त्याबद्दल थोडं सांगा ना याच्यात.
काय सुरुवातीला मी व्यवसाय करत असताना माझ्यावर लोकांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला आणि मी जर नुसतं पैशासाठी काम केलं असतं तर माझी Dairy आत्तापर्यंत चालली नसती.
हम्म. बरोबर.
कारण विश्वास असा ठेवला की मी शेतकऱ्यांचं दूध खरेदी केल्याच्या नंतर मी नवीन असल्यामुळं माझं तर कधी दूध नासलं, कधी समोर गेलं नाही, कधी कोणा पैसे दिले नाही समोरच्यांनी, तरी मी विश्वासानं शेतकऱ्यांची मनं जिंकली म्हणून माझं आज दूध संकलन चालू आहे.
हम्म. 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 बरोबर.
कोरोनासारखी परिस्थिती आली होती, नोटबंदीसारखी परिस्थिती आली होती, त्याच्यातूनही मी आज मार्केटमध्ये टिकून आहे.
मला सांगा, हे कसं असते, म्हणजे हे काय चाल कसं चालते, काय असते नक्की?
ही आपली स्टीम ऑपरेटेड खवा मशीन आहे.
दूध टाकणं आपण. हम्म.
या खवा मशीनमध्ये आपण दूध आल्यानंतर गरम करायसाठी याचा वापर करतो, जेणेकरून की आपल्याला पनीर बनवायचा, खवा बनवायचा, पेढा बनवायचा, दही बनवायचा, याच्यासाठी आपण या स्टीम बॉयलरच्या कॅटलचा वापर करतो. आपल्याकडे अशा दोन कॅटल आहेत आणि याच्यासाठी बॉयलर युनिट बाहेर लावलेला आहे.
हा.
त्याच्यावर स्टीम, पाण्याची स्टीम तयार होते आणि त्या स्टीमवर आपण हे वाफेवर गरम करतो.
हा.
म्हणजे याच्यात एक कुठल्याही प्रकारचं धूळ किंवा लाकडाची धूर येत नाही, कोणती आईस पडत नाही आणि स्वच्छ आणि क्लीन ऊर्जा मिळते.
वाफेवर गरम. हा.
त्याच्यावर आपण चांगल्या प्रकारचे पदार्थ तयार करू शकतो.
म्हणजे किती दूध बसते मग आता एका टायमाला?
याच्यामध्ये चाळीस लिटर दूध आपण तापवायला घेतो.
हम्म.
तसं तर त्यात ऐंशी लिटर दूध बसते, पण आपण ते थोडं वर जाऊ नये म्हणून चाळीस चाळीसची बॅच काढतो. प्रत्येक कॅटलमध्ये एक कॅन टाकतो, एक कॅन आपण टाकतो.
आणि हे प्रत्येक कॅटलमध्ये हे कशासाठी असते, म्हणजे ह्याच्यातून असं काय हे माहिती
ते आपण या स्टीममध्ये जेव्हा स्टीमचं तिथे एक घड्याळ दिलेली आहे, ती स्टीम वाढल्यानंतर जेव्हा स्टीम जास्त होऊ नये म्हणून जास्त झालेली स्टीम सोडायसाठी इथे कॉक दिलेला आहे.
हम्म. हा. हा. हम्म. टॉप दिलेलं आहे, बरं.
हां, आणि आपण हे गरम केलेलं दूध पनीर बनवायला घेतो. पनीरचं आता प्रोसेस चालू आहे.
चालेल, ठीक. तर मला सांगा, हे दूध संकलन कसं होते, म्हणजे कशी प्रोसेसिंग असते संकलन करायची?
अच्छा, आपलं दूध संकलन रिसोडला महानंदा कॉलनीमध्ये सृष्टी Dairy नावाने एक दूध संकलन केंद्र आहे, जिथे की आपण दोन हजार लिटर दूध संकलन करू शकतो.
हम्म. हम्म. हा.
त्याच्यासाठी दूध आल्यानंतर इलेक्ट्रिक काट्यावर आपण ते दूध मोजून घेतो.
हम्म.
त्या दुधाचा वास, रंग, चव आणि फॅट चेक केल्या जाते.
हम्म. हा.
ते फॅट आणि वास, रंग, चव, फॅट केल्याच्या न चेक केल्याच्या नंतर आपण त्याला मोबाईल ॲप्समध्ये एक शेतकऱ्यांचा डाटा सेव्ह केलेला आहे, जे की शेतकऱ्याला प्रत्येक कोड दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या कोडवरती आपण ते दूध संकलन करतो. त्याचं वजन, त्याचा फॅट, त्याचा एस एन एफ, त्याचा मिळणारा दर आणि त्याची झालेली अमाऊंट, एवढं ते आपण त्याच्यात सेव्ह केल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा मेसेजही जातो आणि चिठ्ठी मिळते.
हम्म. हम्म.
तर आपण ते संकलन केल्यानंतर सगळं रेकॉर्ड त्याचं दहा दिवसाचा आपण मोबाईलमध्ये स्टोअर करतो आणि दहाव्या दिवशी आपण त्याचं बिल काढून अकराव्या दिवशी त्यांना पेमेंट देण्याची व्यवस्था करतो.
हम्म. म्हणजे ती ॲपमध्ये सर्व गोष्टी येतात.
मोबाईल ॲपमध्ये सर्व सुविधा आहेत.
मग तुम्ही ह्या ज्या गोष्टी करता यामध्ये आता शेतकऱ्यांसाठी आहे का काही संघटन वगैरे असे यामध्ये?
आता मी दोन हजार दहापासून Dairy ची सुरुवात केल्यानंतर एक दोन हजार तेराला निसर्ग दूध उत्पादक सहकारी संस्था रिसोड अशी स्थापन करून आपण वाशिमच्या दूध शीतकरण केंद्रावर आपण दूध पाठवायचं.
हम्म. हम्म.
त्यानंतर कोड कोरोनानंतर ते शीतकरण केंद्र बंद पडलं.
हां.
मग ते बंद झाल्यामुळं आपण एक दोन हजार सतरा अठरामध्ये योगा एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आपण एक स्थापन केली आणि जेवढे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना सभासद करून घेतलं. आज आपल्याकडं तीनशे वीस जवळजवळ दूध उत्पादक शेतकरी आहेत की जे सगळे रिसोड तालुक्यातल्या आजूबाजूच्या परिसरातले आहेत आणि जे ज्यांच्याकडे गाई म्हशी आहेत त्यांनाच आपण सभासद करून त्या कंपनीमध्ये आपण सभासदांची संख्या वाढवलेली आहे.
हो. हो.
आणि भविष्यात एखादा जर आपल्याला मोठा चिलिंग प्लांट म्हणा, दूध संकलन केंद्र जर वाढवायचं असलं तर आपण या शेतकऱ्यांसाठी अजून गावोगावी शीतकरण केंद्र आणि चिलिंग कलेक्शन पॉईंट वाढवायची आपली एक मन मानसी म्हणजे आपण काय म्हणता येईल की आपला एक मानस आहे.
हम्म. हो. बरोबर. तर तुम्ही बघितलं असेल की यांची जी असते आपली डेअरीच्या रिलेटेड आपण बघितलं, प्रोसेसिंग असेल, त्या गोष्टी असतील, तर त्यांची कशी सुरुवात असते, त्याची कशी प्रोसेसिंग होती, त्यांनी दोन हजार दहामध्ये कशी सुरुवात केली, आता दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा वर्ष झाली, त्यांना स्टार्टिंगला काय अडचणी आल्या, दूध कसं संकलन होते, किती लिटर संकलन होते, ह्या आपण गोष्टी बघितल्या. आणि त्यांनी शेतकऱ्यासाठी संघटनसुद्धा चालू केलं, मग त्यामध्ये निसर्ग म्हणून त्याचं नाव आहे, योगा एक म्हणून त्यांनी एक अजून चालू केलं त्यामध्ये. तर बघ आपण बघू शकतो की बाबा एक बिझनेस असेल, आपण धंदा म्हणून विचार करतो, पण त्यांनी शेतकऱ्याचा बी कसा फायदा होईल त्यामध्ये, त्यांचा पण होईल आणि शेतकऱ्याचा पण होईल, ह्या पण त्यांनी गोष्टी बघितल्या. आणि यामध्ये आपण बघू शकतो की कोणता पण उद्योग असेल तर आपण सर्व गोष्टी बघूनच केला पाहिजे असे त्यांच्याकडून कळते. तर तुम्ही हा व्हिडिओ आमचा पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आमचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.